पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू लढर तू लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
त्या चॅनलच्या माध्यमातून हे त्यांपर्यंत पोहोचवा. आता पालकमंत्री साहेबांना पण मी हा तुमचा व्हिडिओ टाकेल, आमच्या मंत्री महोदय संदीपांना पण पाठ पाठवेल आणि जे याचे आयुक्त आहे पुरवठा डिपार्टमेंट आयुक्त, मी तिथपर्यंत तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनाही तक्रार दाखल करेल. जळगाव जो माल इथे येतो त्याच्यामध्ये नेहमी दीड दोन तीन किलो चार किलो कमी असतं. एक सेवा म्हणून इथं दुकान चालू केलेली आहे वार्डाच्या लोकांकरता, परंतु जर शासन असं माल पुरवठा जो अधिकारी ठेकेदार जो असेल त्याला जर लोक जर सहकार्य करत असतील तर हे निंदनीय आहे.
ठेकेदार कोण आहे भाऊ, काय माहिती आहे?
ठीक आहे, जरा सेट येतो, सेट खूप मोठा सेट येतो.
अं, भाऊ काय प्रॉब्लेम आहे?
ही माझ्या वार्डात सद्गुरू महिला बचत गट दुकानावर चौवेचाळीस आहे. काय इथं आमचेच कार्यकर्ते चालत असतात, पण नेहमी नेहमी धान्य पुरवठा जो होतोय दुकानमध्ये हा नेहमी असं कमी दिला जातो. कोणा गटाने एक किलो कमी असतात, दीड किलो कमी असतात, दोन किलो कमी असतात. काय आम्ही नेहमी वारंवार तक्रार पण केली आहे की जर तुम्ही पुरवठा करताना दुकानामध्ये माल पूर्ण देत जा, आम्ही काय चोर वगैरे नाही, आम्ही लोकांना पूर्ण देतो. इथं काटा वगैरे भरायचं आमचं काम नाहीये. लोक इथे गेल्यानंतर आता बघा किती किलो समोर दिसते, पन्नास किलोचा कट्टा आहे आणि किती आला नाही समोर आहे.
अच्छा, आता किती कमी आलेलं याच्यामध्ये?
आता गहू दाखवा भाऊ, ज्वारी बी गोबी खालचं पडलेलं आहे आणि पाठवलेलं आहे. जळगाव जो माल इथे येतो त्याच्यामध्ये नेहमी दीड दोन तीन किलो चार किलो कमी असतं. आता तांदूळ आलेले आहे, तांदूळ हे खालचं जमा करून दिलेलं आहे. आता आम्ही जनतेला असं द्यायचं का? आम्ही नेहमी नेहमी वारंवार तोंडी तक्रार पण केलेलं आहे. पुरवठा डिपार्टमेंटच्या दोघं तरी मॅडमला पण सांगितलंय, लागल साहेबाला पण सांगितलंय, बघू करू, त्याला सांगतो पुरवठा जळगाव जळगावला आम्ही फोन करू सांगू. काय आतापर्यंत पण एक वर्ष झाले आम्ही यांना तक्रार करतो नेहमी. तुम्ही कधी आमच्या गिरायक लोकांनी तुम्ही संपर्क करू शकतात की आम्ही त्यांना इथं पूर्ण माल देतो. इथं मी स्वतः थांबतो कधी कधी की एकाही कस्टमरला कमी देण्यात देता कामा नये, पण सर्वांना धान्य मिळालं पाहिजे आमची भावना आहे.
बर.
एक सेवा म्हणून इथं दुकान चालू केलेली आहे वार्डाच्या लोकांकरता, परंतु जर शासन असं माल पुरवठा जो अधिकारी ठेकेदार जो असेल त्याला जर लोक जर सहकार्य करत असतील तर हे निंदनीय आहे.
बरं, पुढे काय कारवाई करणार का? समजा आज तोंडी झालं, सर्व झालं.
आता तुमच्या चॅनलच्या माध्यम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे त्यांपर्यंत पोहोचवा. आता पालकमंत्री साहेबांना पण मी हा तुमचा व्हिडिओ टाकेल, आमच्या मंत्री महोदय संदीपना पण पाठ पाठवेल आणि जे याचे आयुक्त आहे पुरवठा डिपार्टमेंट आयुक्त, मी तिथपर्यंत तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनाही तक्रार दाखल करेल. शासनानं जे दिलेलं धान्य आहे, जो दर आहे त्याचा तो शासन ठेकेदाराला पुन्हा पैसा मिळतो. त्याने इमानदार धान्य इथं पोहोचवलं पाहिजे. आम्ही इमानदारीने आमच्या ग्राहकांपर्यंत धान्य इथं जो बी येतो त्याला एक एक दोन ग्राम पण त्याला कमी देत नाही. तो स्वतः इथं उभा राहतो समोर. काटा इलेक्ट्रिकचा आहे, काटा बी कधी पण चेक करू शकतात. मी स्वतः कधी चेक करतो की दुकानदार बरोबर देतोय की, पण तक्रार आतापर्यंत एकाही कस्टमरची आमच्यापर्यंत आलेली नाहीये आणि येणार पण नाही. आमची तक्रार हे ठेकेदाराच्या विरोधामध्ये की त्यानं धान्य चांगलं दिलं पाहिजे, स्वच्छ दिलं पाहिजे आणि वजनमध्ये त्याने काट्यामध्ये त्याने काटा चोरू नये, त्याने पूर्ण माल दिला पाहिजे पन्नास किलोचा कट्टा.
बरं, ठेकेदार कोण आहे भाऊ, काय माहिती आहे?
ठेकेदार यांनाच माहिती कोण ठेकेदार कोण आहे.
धनराज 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 सेठ.
धनराज सेठ येतो, सेठ खूप मोठा सेठ येतो, जळगाव धनराज सेठ आहे.
जळगावचे.
बाबा सेठ त्यांचे ते राज ट्रान्सपोर्ट
हा,
बरं, या ठेकेदाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
शासनाने त्याच्यावर कारवाई करण्यात यावी ठेकेदारावरती.
ओके.
त्याने आम्हाला धान्य आमच्या, तू कुठं काय बी कर, तू चोऱ्या कर, दरोडे कर, काय बी कर, आमच्या दुकानामध्ये पुन्हा पुन्हा पन्नास किलोचे कट्टे आले पाहिजे आणि मीच खालचं धान्य आलं पाहिजे नाही.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी पंढरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची. हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हालेकरांची विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के बरी के बरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.